नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. अतिशय इम्पॉर्टंट अपडेट आहे सर्व लाडक्या बहिणींसाठी. मे महिन्याचा हप्ता आता आजपासून सर्व लाडक्या बहिणींना मिळणार होता, परंतु आता न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या हाती अपडेट लागलेले आहे की बघा, आत्ताच म्हणजे नवीन जी आर आलेला आहे. तर न्यूज म्हणजे टी व्ही न्यूज चॅनलच्या माध्यमातून कळालेलं आहे की ज्याप्रमाणे आदिवासी विभागाचा जो निधी होता तो लाडक्या बहिणीसाठी वळवलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी मे महिन्याच्या हप्त्याची सोय झालेली आहे आणि आता लवकरच लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे. कारण की बघा, म्हणजे जास्तीत जास्त आता तुम्हाला दोन दिवसात लाडक्या बहिणींना मे महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे. तर अतिशय मोठी अपडेट, important Update तुम्हाला दिलेली आहे.